काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल बेताल वक्तव्य केल्यामुळं प्रधानमंत्री तसंच ओबीसी समाजाचा अपमान झाला असून त्यामुळं राहुल गांधी विरोधामध्ये Nandurbar इथं जोरदार घोषणाबाजी करत निषेध आंदोलन करण्यात आलं. यावेळी राहुल गांधी यांनी प्रधानमंत्री आणि समस्त ओबीसी समाजाची माफी मागावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
काँग्रेस पक्षाचे युवराज खासदार राहुल गांधी यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्याबद्दल एक बेताल वक्तव्य, समस्त ओबीसी समाजाचा अपमान होईल असं वक्तव्य त्यांनी काल केलं. त्यांच्या वक्तव्यात असं होतं की मोदीजी जन्माला जरी ओबीसीत आले असतील, ओबीसी समाजात असतील तरी ते ओबीसी नाहीत असं बेताल वक्तव्य या राहुल गांधीने केलेलं आहे. या वक्तव्याने समस्त तेली समाजाचा, समस्त ओबीसी समाजाचा त्याने अपमान केलेला आहे. ओबीसी समाजाला काही घटकांना, प्रमुख घटकांना ओबीसी समाजातून वगळण्याचा एक षडयंत्र राहुल गांधी आणि त्यांचा काँग्रेस पक्ष वारंवार करत असतो. ओबीसी समाजातील प्रमुख घटक हे आरक्षणापासून दूर जावेत, त्यांना आरक्षण मिळू नयेत व काही वेगळ्या घटकांना ओबीसी समाजात सामील करावं असं मोठं षडयंत्र वारंवार काँग्रेस पक्ष आणि राहुल गांधी ही भूमिका घेत असतं. त्याचा तीव्र निषेध आज भारतीय जनता पार्टी Nandurbarच्या वतीने, युवा मोर्चाच्या वतीने आम्ही आज करत आहे. मुर्दाबाद, मुर्दाबाद.